सप्तरंग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. याआधी जे गणपती गीत मी गायलं त्या गणपती गाण्यांना तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. तसंच मी एक गणपतीचं वर्णन सांगणारं गणपती गीत आज सादर करणार आहे. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या अंघोळीला दूध घागरा, गणपतीच्या अंघोळीला दूध घागरा, गणपतीच्या कपाळी केशरी टिळा, गणपतीच्या कपाळी केशरी टिळा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या पूजेला हिरव्या दुर्वा, गणपतीच्या पूजेला हिरव्या दुर्वा, गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा, गणपतीच्या नैवेद्याला मोदक हवा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. गणपतीला आवडते गुळ खोबर, गणपतीला आवडते गुळ खोबर, गणपतीच्या बाजूला शोभे उंदीर, गणपतीच्या बाजूला शोभे उंदीर. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या पूजेला केशरी आंबा, गणपतीच्या पूजेला केशरी आंबा, गणपतीच्या बाजूला शोभते रंबा, गणपतीच्या बाजूला शोभते रंबा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. गणपतीच्या पूजेला खव्याचा पेढा, गणपतीच्या पूजेला खव्याचा पेढा, गणपतीच्या पोटाला नागाचा वेढा, गणपतीच्या पोटाला नागाचा वेढा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा. पुण्याचा गणपती आहे सोन्याचा, आहे सोन्याचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा, अंगावर शेला आहे भरजरीचा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. याआधीही गणपतीची गाणी गायलेली आहेत. तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सप्तरंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.